तर लाखो अंगणवाडी सेविका या कार्यासाठी आता म्हणजे सज्ज झालेल्या आहेत आणि अशा लाखो अंगणवाडी सेविकांनी मराठवाड्यामध्ये आता संपूर्ण लाडक्या बहिणींची पडताळणी केलेली आहे. आणि आता अशा लाडक्या बहिणींची पडताळणी झाल्यानंतर म्हणजे किती महिला या मराठवाड्यामध्ये जवळजवळ 1.5 लाखपर्यंत, 1,25,000च्या पुढे आकडा गेलेलाच आहे कधीचाच, म्हणजे 1.5 लाखपर्यंत हा आकडा पोहोचलेला आहे. आता 1.5 लाख महिला या मराठवाड्यातील म्हणजे अपात्र ठरलेल्या आहेत. तर काय आहे कारणं आणि काय यांच्या चुका झालेल्या आहेत? तर सरकारने ज्या या 1.5 लाख महिलांचे फॉर्म जे अपात्र केलेले आहेत, तर या बहिणींकडनं काय चुका झालेल्या आहेत ते तर आपण बघणारच आहोत. आणि कशामुळे सरकारने अशा 1.5 लाख बहिणींना अपात्र ठरविलेले आहे हेही आपण बघणार आहोत. आणि ज्या लाडक्या बहिणींचा अजूनपर्यंत जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडक्या बहिणी, माझ्या सगळ्या बहिणी, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट ही बहीण घेऊन आलेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही मला हे सांगा की ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींनी खूप लक्ष देऊन हा व्हिडिओ बघायचा आहे. आधीपासून तर शेवटपर्यंत, सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही म्हणजे व्हिडिओमध्ये ब्रेक न करता, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला समजेल आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत. कारण की खूप बहिणींच्या रोज कमेंट्स येतात की जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही, आम्ही पात्र आहोत, आमच्या घरामध्ये कोणीही कमवणारं नाही, मी एकटीच कमवते, काही नाही, आमच्याकडे स्वतःचं घर नाही, वगैरे वगैरे वगैरे. तर अशा सगळ्या पात्र बहिणी आहेत, भरपूर अशा पात्र बहिणी आहेत आणि आता अशा बहिणींचे हप्ते आलेले नाही आहेत. तर अशा बहिणींकडनं म्हणजे तुमची तर काही चूक नाहीच आहे, तुम्ही तर पात्र आहात, परंतु फॉर्म भरताना तुम्ही काही चूक केलेली आहे का, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की लक्ष देऊन बघा आणि नीट बघा. तर बघा, ह्या ज्या 1.5 लाख महिला आहेत ना, तर या महिला का अपात्र करण्यात आल्या? तर सरकारने म्हणजे अंगणवाडी सेविका किती, तर लाखो लाखो अंगणवाडी सेविका या कार्यासाठी आता सज्ज झालेल्या आहेत. मराठवाड्यामध्ये लाखो अंगणवाडी सेविकांनी सर्वे केला आणि या सर्वेच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांना असे निदर्शनास आले की अशा भरपूर महिला आहेत. तुम्हाला आकडा जर सांगायला गेलं ना तर आकडा तुम्हाला एक्झॅक्ट सांगू शकेल.
बघा, जवळजवळ 2000च्या वर अशा महिला आहेत की त्या महिलांचं वय 65पेक्षा जास्त होतं आणि तरीसुद्धा अशा महिला लाडकी बहीण योजनेचा आतापर्यंत लाभ घेत होत्या. म्हणजे बघा आता किती झाले, जुलैमध्येच आपल्या लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आता आहे सप्टेंबर महिना चालू आहे. तर किती वर्ष झाले म्हणजे किती महिने झाले या बहिणी लाभ घेत होत्या. तर पहिल्यांदाच लाडकीवर इतकी मोठी कारवाई झालेली आहे राज्यामध्ये आणि आता या कारवाईसाठी लाखो अंगणवाडी सेविकांची सरकारने मदत घेतलेली आहे. तर या 2000च्या अपेक्षासुद्धा जास्त महिला होत्या, त्या त्यांचे वय होते 65पेक्षा जास्त. आणि अजून काय आहे, अशा बऱ्याच मुली होत्या की त्यांचे वय 21 वर्ष हे पूर्ण नव्हते, तरीसुद्धा अशा मुलींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. अर्थात त्या मुलींचीच चुकी आहे असं नाही, आता आपल्याला माहिती नाही त्या पाठीमागे काय कारण आहेत ते, परंतु 21 वर्ष पूर्ण वय झालेलं नव्हतं तरीसुद्धा अशा बऱ्याच मुली होत्या, जवळजवळ 4 ते 7 हजारपर्यंत अशा मुली होत्या की त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता. आणि पुढच्या मुद्द्याकडे वळूया. आता दोन मुद्दे तर तुम्ही पाहिले अत्यंत महत्त्वाचे की जे आणि 21 वर्षाखालील मुलींना ते म्हणजे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नव्हता तरी त्यांनी लाभ घेतला. 65पेक्षा जास्त वयातील महिलांना लाभ मिळणार नव्हता तरीसुद्धा त्यांनी घेतला. म्हणजे या दोन चुका या झालेल्या होत्या या महिलांकडनं, म्हणून आता अशा महिला आता कायमस्वरूपी लाडकी बहीण योजनेतनं अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तिसरा मुद्दा काय आहे, तर एकाच कुटुंबामध्ये 3-3 महिलांनी लाभ घेतलेला आहे आणि 3 पेक्षा सुद्धा अधिक महिलांनी या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर बघा म्हणजे आता तुम्हीच किती एकाच कुटुंबामध्ये 3 आणि 3 पेक्षा जास्त महिला लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घेत असेल तर आता अशा महिलांचा लाभ सरकार कंटिन्यू म्हणजे पुढे त्यांना यापुढे लाभ मिळणार नाही, कारण की लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये आता असे कुटुंब बसत नाही. आता सरकारला तर आपण आवाहन केलेलं आहे, सरकारला आपण आता विनंती केलेली आहे की तुम्ही एका कुटुंबामध्ये 2 महिलांना कृपया करून लाभ द्यावा, बरोबर आहे की नाही? तर लाडकी बहीण संदर्भात आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी आहे. तर 1.5 लाख लाडक्या बहिणी या अपात्र झालेल्या आहेत. आणि तुम्ही सांगा, आपण सरकारला विनंती केली होती की एका कुटुंबामध्ये 2 महिलांना लाभ मिळावा, एक विवाहित आणि एक अविवाहित, म्हणजेच एक मुलगी आणि एक आई किंवा एक मुलगी आणि एक सून किंवा एक मुलगी आणि एक, बघा 65 वर्षाच्या वरील महिलांनीही खोट्या माहितीच्या आधारे, बघा 65 वयपेक्षा त्यांचं वय जास्त होतं ना, तर त्यांनी आपली खोटी माहिती दिली लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना आणि आता अशा बहिणी कायमस्वरूपी अपात्र ठरलेल्या आहेत.
तर कसं आहे माहिती का, अशा जर चुका तुमच्याकडनं जर काही झाल्या असतील तर आता तुम्ही लक्ष देणं हे महत्त्वाचं आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. आपण फॉर्म भरताना काही चुका केलेल्या आहेत का ते आपण तुम्ही लक्ष देऊन बघा आणि तुम्ही तुमचं क्रॉस चेक करा. चूक झालेली असेल तर जर तुम्ही पात्र असाल आणि जर तुमच्याकडनं चुकून जर चूक झाली असेल तर तुम्हाला 100% पुन्हा लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू होणार आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला लढावं लागेल. तर मी भरपूर व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. आता या विषयावर मी तुम्हाला नवीन परत सेपरेट व्हिडिओ आणेल की जर तुम्ही पात्र असाल आणि जर तुमच्या काही चुका झाल्या असतील तर आपण आता यापुढे काय करायचं हप्ते मिळण्यासाठी, यासाठी आपण या विषयावर नवीन व्हिडिओ आणूयात. तर आता आपण बघूया पुढचा मुद्दा. मराठवाड्यातील ह्या तीन तुम्ही पाहिले, तीन मुद्दे पाहिले. एक आहे मुद्दा 65 वयापेक्षा जास्त महिला, म्हणजे 65 वयापेक्षा त्यांचं जास्त वय होतं अशा महिला अपात्र झाल्या. 21 वयापेक्षा कमी वयाच्या मुली होत्यात म्हणून त्यासुद्धा आता अपात्र झालेल्या आहेत. आणि एका कुटुंबामध्ये 3 महिला आणि 3 पेक्षा जास्त महिला लाभ घेत होत्या, आता अशा कुटुंबातील महिलासुद्धा आता कायमस्वरूपी अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तर आता आपण बघूया चौथा मुद्दा. चौथा मुद्दा काय होता, तर आधार कार्डमध्ये बऱ्याच मराठवाड्याच्या महिलांनी आधार कार्डमध्ये खोटी माहिती भरली, खोटा सगळा म्हणजे त्यांचं जन्मतारीख वगैरे सगळं बदलली आणि अशा पद्धतीने त्यांनी लाभ लाटलेला आहे. तर काय होतं माहिती आहे का, जर जे जे खोटं आहे ना तर ते समोरच येतं, आज नाही तर उद्या. म्हणूनच मला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायचं आहे सगळ्या लाडक्या बहिणींना, तुम्ही जर पात्र असाल ना ताई तर तुमचा लाभ कुठेच जात नाही. फक्त तुम्ही लढा, फॉर्म भरा, तुम्हाला नक्की तुमचा लाभ 100% मिळणार. आज नाही तर उद्या मिळेल, पण नक्की मिळेल. पात्र बहिणींचा लाभ कुठेही जात नाही. तर पुढचा मुद्दा बघूयात. मराठवाड्यातील अपात्र ज्या 1.5 लाख महिला झालेल्या आहेत तर त्या पाठीमागे आणखीन काय काय कारणे आहेत. तर मराठवाड्यातील 1.5 लाख महिला या ज्या आहेत त्या म्हणजे काही महिलांकडे घर आहे स्वतःचं, काही महिलांकडे चारचाकी आहेत, अशा महिलासुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या. तर आता अशा महिलांना जो डेटा, जी माहिती खरी आहे, जी शासनाला मिळालेली आहे, तर अशा खऱ्या माहितीमध्ये जर तुम्ही अपात्र ठरलेल्या असाल तर आता तुम्हाला लाभ यापुढे मिळणं कठीण आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी या गोष्टीची तुम्ही कृपया करून दखल घ्यावी. तर लाडक्या बहिणी, पुढचा मुद्दा बघूया. मराठवाड्यातील 1.5 लाख महिला अपात्र झाल्या, या पाठीमागे आणखीन काय कारणं आहेत? तर बघा, जे निकष होते ना सरकारचे की शासन म्हणजे सरकारी विभागात तुम्ही कामाला जर असाल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. तर सरकारी विभागात काम करणारे सुद्धा बरेच असे महिला होत्या, त्यामुळे बघा 21 वर्षाच्या खालील तरुणींनीही योजनेअंतर्गत पैसे घेतल्याचा आरोप आहे. तर आता अशांना पुन्हा लाभ नाही. एकाच घरात बघा 3 जण योजनेचा लाभ घेत असल्याची उघड आता या ठिकाणी झालेली आहे. आणि राज्यभरात अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून हे सर्वेक्षण सुरू आहे आणि अनेक लाडक्यांनी खोटी कागदपत्र सादर करून, जसं की मी तुम्हाला आत्ताच सांगत होती की बघा खोटे कागदपत्र जोडलेले आहेत बऱ्याच महिलांनी आणि खोटे कागदपत्र जोडून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर तुमचे जर आता खरोखर खोटे कागदपत्र असेल तर तुम्हाला यापुढे लाभ मिळणार नाही, याची तुम्ही दखल घ्या.